डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे. हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे. त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे ते मालक जे आहे.
काय बोला की
दादा दादा राहू द्या.
थांबतो म्हणलं. ऐका, थांबा, आम्ही
काय म्हणणं काय आहे तुमचं आता?
नको नको.
अहो, म्हणणं काय नाही, फक्त आम्ही बाहेर फोटो काढतोय.
मग बाहेर व्हा की.
हा.
फोटो काढतो बाहेर.
कशाला बाहेर हो की? आत कशाला येत आहे?
हो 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 दादा, हो
पण एवढं दादा चिडून काय उपयोग आहे का असं?
काय चिडून म्हणजे अहो आमच्या अहो
दादा दादा हो दादा.
एक मिनिट, त्यांची व्यथा ऐकू द्या त्यांच्या.
ऐकू दे की त्यांना, ऐकू दे की त्यांना.
हा, बोला.
अहो आमची हालत बेकार केली, बेकार खायची मोचत केली आहे माहितीये का?
कशामुळं?
आमची जागा असून आम्हाला हाकलत्यात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन. हा, बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून ते आम्हाला बेकार करायचं?
नाही नाही, हे चुकीचं आहे.
हा, तुमची जागा आहे, तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात, काडीमोल किंमत, आणि बाहेर हाकलत्यात.
बरोबर.
हा, हे चालेल का तुम्हाला? का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी जिथं राहिलोय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा?
नाही नाही,
नाही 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 नाही.
नाही नाही, असं नाही, असं काय नाही सांगितलं.
मग असंच सांगितलंय.
असं काही नाहीये, असं काही नाही.
नाही नाही, असं काय नाही.
अरे आम्हाला हाकलत होते, हाकलून देत होते. खोटं सांगतोय का?
अच्छा.
जे हाकलून देत असेल ते बाबासाहेबांचे अनुयायी नसतील नाही का
परिस्थिती काय आपण तुमच्यावर आम्ही
अहो सरकारच आहे,
बाबासाहेबांना?
हो.
सरकारनेच आम्हाला हाकललंय,
अच्छा.
अच्छा.
सरकारच हाकलत होतं. खोटं वाटत असेल विचारा, कुणालाही विचारा.
आपण आता ह्या जागेचे मालक आहात का?
हो, पण मालक आहे उदय आमने.
अच्छा. आपलं नाव काय? उदय आमनेजी.
हा, आणि कोणी नाही, तुम्ही फक्त आज आलाय हा की परत कधी आयुष्यात दिसणार नाही तुम्हाला.
हो हो. अच्छा.
आमची कथा ऐकणार, वाईट वाटेल तुम्हालाही.
हो हो हो. नाही नाही, अगदी तुमचं बरोबर आहे.
नाही, आम्ही कसं आहे, आम्ही आता मावळमधून
हा,
मग तेच सांगतोय ना,
आलेलो आहे, फक्त पाहण्यासाठी आलो की बाबा
पुण्यावरून आले.
मग तेच तेच म्हणतोय ना, मग आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला.
आम्हाला इथली काहीच परिस्थिती माहिती नव्हती.
तुम्ही फक्त इथं येणार, बघणार आणि जाणार. त्या घरातल्या व्यक्तीचं काय काय आहे ह्याच तुमच्या डोक्यात काहीच नाही.
काय आहे? बरोबर. हो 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 हो. काहीच नाही, काहीच नाही. अगदी अगदी बरोबर आहे. हो.
बघा, हे बघा कसे बोलतात माणसं तुमचे,
नाही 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 नाही, ते बघू देतायत, ते
दादा राहू द्या, राहू द्या.
बघा.
बघू देतायत ते.
त्यांची परिस्थिती काय आम्ही नाही बोलू, तुमची परिस्थिती काय नाही बोलू शकत, ठीक आहे.
त्यांची परिस्थिती सध्याची काय आहे ते त्यांनाच माहिती.
हा, आम्ही तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत नाही, तुम्ही आत सुद्धा जाऊ शकता.
हो हो.
परवानगी फक्त कोर्टात ना आणा किंवा कलेक्टरकडे जाऊ शकता.
अच्छा. हा हा. अच्छा.
मी अडवत नाही तुम्हाला.
ना, बर बर बर.
हा, त्या अक्षरशः रोज रडतोय मी.
हा हा. अच्छा.
नाही बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, हो,
असं तुमची परिस्थिती
आम्ही आम्ही
अगदी मान्य मान्य
काय आता ते नाही.
समजू शकतो.
मान्य.
आमची जागा असून आम्हाला खाता येत नाही आज.
अच्छा अच्छा.
आणि ते घर
बरोबर आहे, आम्ही समजू शकतो.
हे सरकारने एवढा अत्याचार केलाय, सरकार करते आज.
पडायला आले त्याला, हा, आणि घर हे पडायला आले
हो,
हा.
तर दुरुस्ती करायला सुद्धा परवानगी देत नाही.
वा वा वा.
बघा, बघायचं आहे का घर कसं गळतंय ते? आम्ही झोपतोय कसं ते बघायचं आहे का?
दाखवत आहे का?
एकाने यायचं फक्त. तुम्ही कोण कोण व्यवस्थित सुशिक्षित असेल नाही.
बरं, तुम्ही या या, मी येतो सगळे.
एक मिनिट, मी
तू काय किती शिकलायस
मी BCom झालेलो आहे.
जातो, मी जातो.
तुम्ही?
बरं,
चल, मग माझं शिक्षण खूपच XYZ आहे.
हा, म्हणजे एकटेच आहे.
चल, चला चल. ओके, एक मिनिट.
कॅमेरा.
हो
त्यांनाच बघू द्या, त्यांनाच बघू द्या.
हो हो, चल. हो.
चला टाकून फोटो काढून घ्या, ग्रुप फोटो काढून घ्या. चला.
ताई द्या, मी बूट काढू काय?
फोटो काढू नाही, असू दे, असू दे, असू दे. आता तुम्हाला आम्ही राहतोय त्यामुळे आमचं आम्हाला काय माहित वाटत नाही.
असू द्या, नक्की असू द्या.
असू दे, असू दे, असू दे, काही नाही.
हं.
या. ते पडायला आले, कौलावर आहे सगळं. हा, या, इकडे या, आत या, आत या, या की. हाय बघ.
अरे अरे अरे, खूप विचित्र अवस्था झालेली.
हा, आणि हे तुम्ही नुसते बघता, आम्ही काहीतरी करू म्हणता, पण तुम्ही कोण लोक येत नाही, पैसे काढत नाही.
हां हां हं. हां. येत नाहीत, येत नाहीत.
दुरुस्त तर करावी.
हो हो. हं, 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 हं. हो हो, येस, बाबासाहेबांचं घर आहे.
बाबासाहेबांचं घर आहे ना, तर तुमच्याकडनं एक 5-5 रुपये जरी काढले तर किती अमाप होतील.
हं. हो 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 हो, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हा, होतील का नाही? मग दुरुस्त करायला तुम्हाला
तुम्ही हे तुमचं ठळक मांडा आता, ठळक मांडा तुमचं काय.
काय मांडायचंय? काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडे. तर आमची दशा बेकार करून टाकली आहे सरकारने.
हं.
आमचं आम्हाला खाता येत नाही, आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाहीत. काय करू आम्ही सांगा.
ठीक आहे, आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया.
बघा, उलट धन्यवाद तुम्ही.
ठीक आहे, आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न, समाजापर्यंत हा मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार.
मी तुमच्या आभारी मानेन.
महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जाईल.
हा
ठीक आहे.
बघा, माझी
हो, आपलं परत एकदा आपलं नाव.
माझं उदय लक्ष्मण आमने.
अच्छा.
माझ्या वडिलांची जागा घेतलेली आहे, ही खरेदी केलेली आहे.
हं, हं. अच्छा.
ही एवढी मोठी जागा असून सुद्धा मला माझे 30 गुंठे जागा आहे, जवळजवळ 1 एकर जागा आहे, तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होतं.
हं. किती एकर जागा आहे? 30 गुंठे जागा, म्हणजे अर्धा एकर आहे, एक एकरच जागा आहे. हं. हं.
तर आज आमचे उदरनिर्वाहाचं साधन नाही माझं.
अच्छा.
आई गेली, बाप गेले, मी आता एकटाच आहे, काय करणार?
हं. अच्छा. हो हो हो.
उदरनिर्वाहाचं अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्षच करत.
नाही, हा व्हिडिओ सगळीकडे जाणार, सगळीकडे जाणार. ठीक आहे ना, काळजी नसावी.
बघा
हा व्हिडिओ सगळीकडे जाणार.
पण
अजिबात याची दुरुस्ती झालेली नाहीये. सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये, उलट ह्या परिवारावर दबाव आणत आहे. मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे. साताऱ्यातले, कराडातले, सांगलीतले कार्यकर्ते काय करतात? आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. ठीक आहे, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. babasaheb ambedkar लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये. त्या साताऱ्यामधलं हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते ते मालक आहेत, हे जे ते ते मालक आहेत, हे पहा, त्यांचं हे घर आहे. ठीक आहे ना, हे त्यांचं घर आहे. हॅलो, हे त्यांचं घर आहे. येस, हो हो हो. अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे, जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे.
किती कळते
हे पहा, खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत, खूप हाल झालेले आहेत.
हे बघ, हे बघ, आता आम्ही कसं झोपतोय बघा.
Yes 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 yes. अरे बापरे, हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे. ठीक आहे ना, हे पाणी पडतंय म्हणून हे प्लॅस्टिकचा कव्हर लावलेला आहे त्यांनी, पाहू शकता.
घराची दुर्दशा तर आमची कशी दुर्दशा असेल, आम्ही कसं खावत असो.
सहसा हो हो हो, मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन. हा, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा.
मालकाची दुर्दशा काय चालली?
येस, हा.